आज आपण एकत्र आलोय ती प्रवृत्ती विरुद्ध गाव. आता उद्रेक होईल, त्याच्यामुळं मी स्टेटमेंट करणं योग्य नाही. आता जे काय करायचं ते सगळ्याच्या विचारानेच केलं जाईल. फक्त मुद्दा एक राहील, प्रवृत्ती विरुद्ध गाव.
नमस्कार. पणदरे येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर संतप्त नागरिकांनी बेमुदत गाव बंदची हाक देत गावातून जंगी निषेध रॅली काढत पणदरे पोलीस दूरक्षेत्र समोर जाहीर निषेध सभा घेतली. यावेळी उपस्थितांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करीत सदर घटनेचा निषेध केलाय. त्याचबरोबर या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट शामराव बाजीराव कोकरे यांनी आज त्या मुलावर वेळ आहे, उद्या आपल्या आया बहिणींवर, आपल्या मुलांवर वेळ आहे. त्याकरिता सर्वांनी एका विचाराने आणि स्वच्छ मनाने एकत्र राहू, मग कोण कसं येतंय ते पाहू असे म्हणत आपल्यात एकजूट असेल तर गावाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत होणार नाही अशी भावना व्यक्त केली आहे. दरम्यान त्यांनी पणदरे गाव जेवढं चांगलं आहे तेवढंच कसं आहे हे आपण वेगळं सांगायची गरज नाही असे म्हणत पणदरे गावच्या पूर्व इतिहासाची आठवण करून दिली आहे. दरम्यान त्यांनी कोण चुकीचा पुढारी संबंधितांना पाठीशी घालत असेल तर आपल्याला वेगळा विचार करावा लागेल असा इशाराही दिलाय. दरम्यान गावामध्ये अनाहूत प्रसंग घडलेला असताना, गाव एकत्र आलेले असताना गावच्या सरपंचांनी निषेध सभेकडे पाठ फिरवल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. असो, चला तर पाहूयात नेमकं काय बोलले विधितज्ञ ॲडव्होकेट शामराव बाजीराव कोकरे.
आज या ठिकाणी पंचवीस तारखेला जी काय पंधरामध्ये घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ पणदरे गावातले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एका अपप्रवृत्तीच्या विरोधात आणि गावाचं चांगलं पण राहावं या ठिकाणी या उद्देशाने एकत्र आलेले आहेत. परंतु ह्या घटना घडल्या का आणि कशासाठी घडतात ह्याचा देखील आपल्याला मुळाचा विचार करावा लागेल. आणि जर आपण असं पणदरे गाव एका विचाराने राहिलो असंच इथून पुढं तर कुणाची वाकड्या नजरेने बघायची ताकद देखील होणार नाही. आज आपण प्रशासनाला जबाबदार धरण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. प्रशासनाने तर दक्ष राहिलंच पाहिजे, परंतु तेवढीच जबाबदारी आपली देखील आहे. आज पंधराच्या शाळेमध्ये बघितलं तर संस्था चालक आहेत, परंतु संस्था चालकाचं खरंच पाहिजे तेवढं लक्ष आहे का? आणि जर ते लक्ष असेल तर मग शिक्षक कठोर कारवाई का करत नाहीत? शिक्षक कठोर कारवाई करत नाही त्याला कारण बी तसं आहे, तर आपले पालक त्यांना जाऊन म्हणतात तुला काय करायचंय, तर मग अशा पालकांचं आपण समर्थन करायचं का? आणि मग ह्यातून होतं राजकारण.
मग आपल्या गावाचा राजकारणाची पद्धत, ह्याचं याच्याशी पटत नाही म्हणून त्याला पाठीशी घालायचं, त्याचं त्याला पटत नाही म्हणून त्याला पाठीशी घालायचं, आणि मग चुकीची मत आपल्याला कशासाठी? राजकारणात काय घेणं देणं, पाच वर्ष राजकारण येईल आणि जाईल. परंतु परवाची जर घटना बघितली, सुदैवाने त्या मुलाचं नशीब चांगलं होतं, अन्यथा त्याला जीव गमावा लागला असता. आणि मग जर एखाद्याचा निष्पापाचा जर जीव गेला तर तुमच्या राजकारणाला कोण खातो? पाच वर्ष राजकारणावर याचा जाचाल. आणि म्हणून माझी विनंती सगळ्यांना की आपण इथून पुढं कुणी असो, कोकरे असो, जगताप असेल, सर्वसामान्य ज्याच्यावरती कोणावरती अन्याय होईल त्यावेळेस गावाने असं आपण एका विचाराने राहायचं. राहायचं का नाही? का आज एका वेळ आहे उद्या दुसऱ्या वाल्यावर राहायचं नाही? सगळ्यांनी एका विचाराने राहायचं ना? आणि जर आपण एक राहिलो तर आपल्याकडे कोणाची वाकड्या नजरेने बघायची ताकद होणार नाही. त्यासाठी आपल्याला देखील आपल्यापासून सुरुवात करावी लागेल. आपण कसं वागतोय, आपण खरंच राजकारण करतोय का, आणि आपण खरंच समाज हिताचं काम करतोय का? आणि मग आपण बरोबर असेल आणि मग प्रशासन जर चुकलं तर आपल्याला अनेक पर्याय आहेत. खुद्द अजितदादांनी देखील सांगितलं की माझ्या जवळचा जर असेल तर मी त्याला पाठीशी घालणार आहे आणि त्याला सोडू नका. नेते जर एवढं सांगत असतील तर नेत्यांपेक्षा तर कोण पुढारी मोठा नाही. आणि जर चुकीचा कोण पुढारी त्याला पाठीशी घालत असेल तर त्या पुढाऱ्यांचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आणि माझं माझ्या विनंती सगळ्यांना की आपण संस्था चालकांना सुद्धा सांगू की तुम्ही स्ट्रिक्टली वॉर्निंग करा, शिक्षकांना स्ट्रिक्टली वॉर्निंग करा, आणि पालक लोकांनी सुद्धा मुलं कुणाची असो स्वतःची असली तरी पाठीशी नाही घातली पाहिजेत. आणि ह्यातून जर कोण चुकला तर मग आपण प्रशासनाला धरायला जबाबदार आहोत. पण ह्या सगळ्या जबाबदाऱ्या जर पार पाडल्या तरच आपलं गावाचं गाव पण राहील, अन्यथा आपण आलो काय गेलो काय ह्याचा काही उपयोग होणार नाही. आणि एखाद्याचा निष्पापाचा जर बळी गेला तर मग एवढं आपल्या गावात पुढारी आणि एवढं नाव वाजलेलं गाव, त्याचा देखील काय उपयोग होणार नाही. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती की जी घटना घडलेली त्याचा तर तपास झालाच पाहिजे. गांजा वाढणारी मुलं आहेत, गांजा वाढणारी हत्यारं जर बघितली तर तुम्हाला झोप लागणार नाही. आज त्या मुला वेळ आहे, उद्या आपल्या आया बहिणीत मुलं आहेत शाळेत, ती वेळ आहे, ती आपली वेळ आहे, असं समजून एका विचाराने आणि स्वच्छ मनाने आपण सर्वांनी एकत्र राहू. आणि मग कोण कसा येतोय त्याला आपण खंबीर आहे. नाही तर पंधरा गाव तेवढं जेवढं चांगलं तेवढंच कसं आहे मी सांगण्याची आपणाला गरज नाही. आणि म्हणून माझा सगळ्यांना विनंती की अशी वेळ पुन्हा येऊ नये. जी वेळ आलेली त्याची देखील सकल चौकशी झालीच पाहिजे. कुठनं आणला गांजा, कुठनं आणली हत्यारं, का आणली, कशासाठी आणली, कोण केक कापतंय, कशासाठी कापतंय, का त्यांच्यावर कारवाई झालेली नाही? संस्था चालकांनी सुद्धा सीसीटीव्ही लावून कुणाची मुलं येत आहेत, काय येत आहेत हे जर सांगितलं नाही तर ह्या सुद्धा गोष्टीचा आपल्याला पुढच्या वेळेस विचार करावा लागेल. आज जी घडलेली घटना आहे त्या घटनेचं तर समर्थन करायचंच नाही. ही घटना देखील आपल्याला तडीस लावायची, परंतु इथून पुढे जर घटना घडली तर याला जे जे कोण जबाबदार राहतील त्याच्या विरुद्ध सगळ्या गावांनी एका विचाराने आणि एका दिलाने राहिलं पाहिजे आणि आपण सर्वजण राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण चांगल्या कामासाठी, गावाच्या हितासाठी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी स्वागत करतो.